नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे ना, खूप लोक बोलतात की भया लोकांचे पाणीपुरीचे स्टॉल असतात, मराठी माणसांचे नसतात. आता मी तुम्हाला एक दाखवणार आहे. त्या ताईनी ना भाजीपालाचा म्हणजे पहिला त्यांचा धंदा होता, तर बाजूला एक आहे ना भया लोक लावायचे, त्यांचं त्यामुळे त्यांचा धंदा होत नव्हता, म्हणून त्यांनी पाणीपुरीचा स्टॉल चालू केलाय. आणि हे कुठे आहे सांगते, तिकडे ना समोर अपोजिटलाच पाम वसंत बिल्डिंग आहे आणि इकडे फेमस आहे ना रिद्धी सिद्धी, दिसते का? रिद्धी सिद्धी ही बिल्डिंग आहे ना फेमस आहे इकडे. आणि स्टेशन वरून आलात ना मनवेलपाडा साईडला जाताना जवळच आहे, दोन मिनिटाच्या अंतरावर. आणि त्यांच्या स्टॉलचं नाही बघा, राजलक्ष्मी महिला बचत गटातून त्या ताई चालवत आहेत. पाणीपुरी, शेवपुरी, हे बघा पाणीपुरी, शेवपुरी, भेळपुरी, रगडापुरी, हे सर चायनीज भेळ पण हा त्याच्यामध्ये, आणि चायनीज भेळ पण. हे बघा, दुसरं परत त्यांचं नाव आहे सारा पाणीपुरी सेंटर. मी एक पाणीपुरी घेणार आहे, पण आधी ताईंशी बोलूया आपण. इकडे या इकडे ताई आहे. ताई, तुमचं नाव काय?
साक्षी संजय भुवड.
साक्षी संजय भुवड.
संजय भुवड.
ताईंचं नाव आहे साक्षी संजय भुवड. आणि किती वर्षापासून चालवता इकडे?
तीन वर्ष झाली.
तीन वर्ष. त्याच्या आधी ना ते भाजीचा धंदा चालवत होते. आणि टायमिंग किती आहे तुमच्या इकडे?
पाच ते दहा पर्यंत.
पाच ते दहा, संध्याकाळी पाच ते दहा. सकाळी नसतंय ना?
नाही.
सकाळी नसतंय. आणि तुम्ही आलात ना, खूप लोक बोलतात ना की भया लोकांचेच पाणीपुरी स्टॉल असतात. बघा आता तिकडे मराठी ताई आहेत आणि मराठी असल्यामुळे स्वच्छता पण व्यवस्थित आहे. इकडून करा या ना इकडे, हे बघा या साईडला इकडून बघा कसं व्यवस्थित ठेवलेलं पण आहे. लेडीज असल्यामुळे आणि व्यवस्थित अजून टापटीपणा. खूप गर्दी असते इकडे, जवळच आहे ना स्टेशन पासून, शाळा आहे समोर, त्याच्यामुळे.
सेंट पीटर हायस्कूल बाजूला आहे.
हा, सेंट पीटर हायस्कूल पण आहे आणि स्टेशन पासून दोन मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. तुम्ही ना ताई मला पण एक पाणीपुरी द्या.
हा.
तुम्ही इकडे आलात ना तर ताईंच्या स्टॉलला नक्की भेट द्या. आणि आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे, त्यामुळे मराठी माणसाला सपोर्ट करा.
पिंपळवाडी म्हणजे हा एरिया पिंपळवाडीचा आहे.
पिंपळवाडी एरिया, हा पिंपळवाडीतून, विरार ईस्ट पिंपळ.
विरार ईस्ट पिंपळवाडी.
पाणीपुरीचा रेट आहे पंचवीस, शेवपुरी तीस, ओली भेळ तीस, रगडापुरी तीस आहे, दहीपुरी पस्तीस, मसालापुरी वीस, सुकीपुरी वीस, रगडा मिक्स तीस, सुकी भेळ वीस आणि चायनीज भेळ बारा रुपये. आणि मी ना हे बघा, मी पण पाणीपुरी घेते, दाखवते. आपण बोलतो ना की मराठी माणसं पाणीपुरीचा स्टॉल लावत नाही, भया लोकांचा जास्त असतो. हे बघा इकडे दादानी लावलाय. दादा तुम्हीच सांगा, आधी याच्या आधी तुम्ही भाजीचा धंदा करत होतात ना, किती वर्षापासून?
हो, मी ह्या वर्ष ह्या एरियामध्येच नऊ वर्ष जवळजवळ भाजीचा धंदा माझ्या बायकोनी केला इथे. पण लॉकडाऊन मध्ये जे जिथे आमची भाजी धंदा होती त्याच बाजूला ते भैयांनी चालू केल्यामुळे अं, आमच्याकडे सहसा कोण गिऱ्हाईक अं, येत नव्हतं, म्हणजे यायला कमी व्हायचं, कारण आमचा छोटासा स्टॉल होता आणि तिने पूर्ण मोठा खूप अं, एकदम असं अं, हातगाडी.
म्हणजे दादांचा ना ही हातगाडी आणि छोटा स्टॉल होता, बाजूलाच एका भैयाने लावला. म्हणजे भैया लोकांना बघा लोक सपोर्ट करतात, मराठी माणसांना मराठी माणसांना पहिला सपोर्ट करा.
आणि तिच्याकडे जास्त प्रमाण असून आमच्याकडे कोण येत होतं. मग बायको एकदम मनातून खंदली गेली की की बाय आपला धंदा होत नाही. मग मी लगेच तो विचार सोडून देस, आपण दुसरा धंदा करू. तर मग मी पाणीपुरीचा म, धंदा एक एक चालू केला. मी इथेच विरारमध्ये महानगरपालिकेच्या बसवरती काम करत होतो. तिथे मी नालासोपारा तिथे होतो, तेच भैयाकडून ते थोड्या थोड्या टीप घेतल्या आणि मी स्वतःचा व्यवसाय चालू केला. आणि बायकोला सांगितलं की आपण करूया, तू महिला बचत गटाच्या नावाने चालू कर, मी तुला पहिला सपोर्ट करतो. त्याप्रमाणे तिला ते मी अं, हे केलं, अं, दाखवलं कशा अशा पद्धतीने, कारण मी जे शिकलो बघितलं होतं ते, आणि रिस्पॉन्स बऱ्यापैकी मला मिळाला. तर मी मराठी मुलांना सांगेन की असंच काहीतरी ते जिकडे तिकडे काम करण्यापेक्षा ना तुम्ही धंद्यात उतरा. हे लोक भैया लोक येऊन कमवून बसले तिथे आणि आपण मराठी मुलं काय करतोय मराठीमध्ये काहीच नाही.
हे बघा, काकांचा एक चांगला संदेश आहे की आपण मराठी लोकांना लाजतो धंदा करायला, अपयश आलं की थांबतो, पण करायचं चिकाटीने.
म्हणजे
त्यांनी स्वतः मला सांगितलं मी हरलो नाही, जेव्हा माझा भाजीचा धंदा चालत नव्हता मी थ- म्हणजे हरलो नाही, अपयश आलं तरी स्वतः लगेच दुसरा स्टॉल चालू केला आणि टेस्ट पण व्यवस्थित आहे. मी स्वतः पाणीपुरी खाल्ली, शेवपुरी माझ्या मुलांसाठी घेतली, एकदम टेस्ट पण छान आहे आणि स्वच्छता बघा, मराठी माणूस असेल तर स्वच्छता पण आहे. आणि ताई स्वतः करतात. किती वर्ष काय करताय? तीन वर्ष झाली पाणीपुरीचा स्टॉल आहे. इकडे आलात ना या परिसरात तर दादांच्या स्टॉलला नक्की भेट द्या. आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे त्यासाठी नक्की भेट द्या.
विरार ईस्ट, पिंपळवाडी, अं, सन पीटर अं, हायस्कूलची गल्ली आहे. स्टेशनवरून आयसीआयसी बँकच्या गल्लीतून आलात की लेफ्ट साईड मारलं की सन पीटरच्या गल्लीला आला की रिद्धी टॉवरच्या जवळच आपलं स्टॉल आहे, सारा पाणीपुरी सेंटर. आयुष्य भेट द्या.
हा, आणि इकडे ना पाम वसंत आणि ही अं, रिद्धी सिद्धी बिल्डिंग इकडे फेमस आहे.
रिद्धी टॉवर.